श्री गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन व ग्रामपंचायत वाडीकुरोली यांच्या संयुक्त विद्यमाने आज मोफत आरोग्य तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, बीपी, ईसीजी, नेत्र तपासणी व औषध वाटप शिबिर संपन्न झालं. या शिबिराचे उद्घाटन वाडीकुरोली ग्रामस्थ व ग्रामपंचायत सदस्यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. श्री गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशनच्या वतीने सौ सुनीता गायकवाड, संग्राम गायकवाड, रणजित गायकवाड व सुजित गायकवाड हे सातत्याने वेगवेगळ्या गावात आरोग्य शिबिरे राबवत आहेत. त्यामुळे अनेक गरजू रुग्णांना त्याचा लाभ मिळतोय. आज वाडीकुरोली येथे दोनशे नव्वद रुग्णांनी या शिबिरात तपासणी करून घेतली आहे. संग्राम गायकवाड व सुनीता गायकवाड हे राबवत असलेल्या आरोग्य शिबिरामुळे रुग्णांना योग्य उपचार मिळत असून त्यांना श्री गायकवाड फाउंडेशनचा आधार मिळतोय.
अ, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा अ, या ब्रीदवाक्याप्रमाणे श्री गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन व ग्रामपंचायत वाडी कुरोली यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही आज वाडी कुरोली येथे मोफत आरोग्य तपासणी व सर्व रोग निदान शिबिर आयोजित केलेलं आहे. अ, या शिबिरामध्ये आम्ही अँटासिड असेल, अँटीबायोटिक, पेन किलर, नंतर आयड्रॉप्स ठेवलेत अ, अ, आणि आम्ही या यामध्ये M B B S, B M S सगळे डॉक्टर इथं उपस्थित आहे. या शिबिरामध्ये बीपी, शुगर, ईसीजी, नंतर डोळ्याचे मोफत तपासणी केली जाते आणि ज्या पेशंटला डोळ्याचं मोतीबिंदूचं ऑपरेशन असेल त्या पेशंटचं आम्ही मोतीबिंदू ऑपरेशन करतो आणि ज्यांना अ, ज- ज्यांचे नंबर आहेत त्यांना चष्मे, मोफत चष्मे वाटप इथं केले केलं जातं. अ, या ह्या- या गावामध्ये आम्हाला पेशंटचा खूप चांगला प्रतिसाद भेटलेला आहे आणि अ, आम्हाला त्यांची सेवा करण्याचं भाग्य आम्हाला लागले लाभलेलं आहे. यातून जरी काही पेशंटला इथं येता आलं नसेल आणि त्यांना जर या शिबिराचा अ, लाभ घ्यायचा असेल तर आपण अ, नंतर जे आपलं शिबिर आहे ते खेड भावनी अ, दोन अ, जानेवारी इथं आयोजित केलेलं आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर सुजित गायकवाड. आज आपण वाडी कुरवली येथे ग्रामपंचायत वाडी कुरवली व श्री गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण येथं येथे मोफत सर्वरोग निदान शिबिर, B P, sugar, E C G, डोळ्याचे पेशंट हे आपण अ, मोफत आरोग्य तपासणीमध्ये करत आहोत. सध्या आपण यामध्ये प्रत्येक पेशंटचे बी पी बघतोय, शुगर बघतोय किंवा ई सी जी बघतोय आणि काही मोतीबिंदूचे ऑपरेशनचे पेशंट असतील किंवा काही टेरेजियमचे किंवा मांसवाढीचे पेशंट असतील, हे पेशंट आपण काढून अ, का थोड्याच दिवसामध्ये आपण त्यांना फ्रीमध्ये ऑपरेशन करणार आहोत. तसेच <clears throat> ज्या पेशंटला आपल्याला काही र आमच्या आता तपासणीमध्ये काही जणांना हृदयाचा त्रास येतोय, काही जणांना शुगर वाढलेली आहे, तर त्याच्यासाठी आपण किंवा काही जणांना गुडघ्याचा त्रास आहे, तर त्याच्यासाठी सर्व औषध बीपीचे असतील, शुगरचे असतील किंवा गुडघेदुखीचे असतील, तर ते सर्व औषधं आम्ही आमच्या फाउंडेशन थ्रू पूर्ण मोफत देत आहोत.